हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Ashwini Bhamre Vlogsमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे व्हिडिओ छान अक्षय तृतीयेचं महत्त्व. तर आज आपल्याला अक्षय तृतीयेचं महत्त्व जाणून घ्यायचं आहे आणि अक्षय तृतीया कधी आहे तेही आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. अक्षय तृतीया दोन हजार चोवीस यंदा अक्षय तृतीया कधी? साडेतीन मुहूर्तांमध्ये या तिथीला स्थान का? हिंदू सणांमध्ये अक्षय तृतीयेच्या सणाला महत्त्व असतं, पण नेमकं का तेही जाणून घेऊ. अक्षय तृतीया हिंदू धर्मात अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी शुभ कार्य केली जातात. हिंदू दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येते. यावेळी दहा मे दोन हजार चोवीस रोजी अक्षय तृतीया येत आहे. त्याची शुभ वेळ, महत्त्व आणि उत्सव साजरा करण्यामागचे कारण जाणून घेऊया. अक्षय तृतीयेचे महत्त्व. अक्षय तृतीयेचा दिवस साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जातो. या दिवशी कपडे, सोन्या चांदीचे दागिने, वाहन, घर, मालमत्ता इत्यादी खरेदी करणे शुभ मानले जाते. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक कार्यासोबत दान केल्याने शुभ फळ मिळते, तसेच संपत्तीत वाढ होते. अक्षय तृतीया साजरी करण्याची कारणे. पहिल्या पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी भगवान विष्णूंचा सहावा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला, म्हणूनच हा दिवस अक्षय तृतीया म्हणून साजरा केला जातो. यासोबतच या दिवशी परशुरामांची जयंती म्हणूनही साजरा केला जातो. दुसऱ्या मान्यतेनुसार या दिवशी भगीरथाच्या कठोर तपश्चर्येने प्रसन्न होऊन गंगादेवी स्वर्गातून पृथ्वीवर अवतरली. तिसऱ्या मान्यतेनुसार माता अन्नपूर्णाचाही जन्म याच दिवशी झाला होता. त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी स्वयंपाकघर आणि अन्नधान्याची पूजा करण्यासोबतच भुकेल्यांना अन्नदान करावे असे सांगितले जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी भगवान शंकरांना महालक्ष्मीची पूजा करण्यासाठी कुबेराची पूजा करण्यास सांगितले होते. या कारणास्तव अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्यास शुभ फळ मिळते. महर्षी वेदव्यास यांनी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महाभारताचे लेखन सुरू केले.
या ग्रंथात श्री भगवद्गीता देखील समाविष्ट आहे. असे मानले जाते की या दिवशी गीतेच्या अठराव्या अध्यायाचे पठण केले पाहिजे. नर नारायण देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी अवतरले असे मानले जाते, म्हणूनच ते शुभ मानले जाते. महाभारतानुसार या दिवशी भगवान श्रीकृष्णाने पांडवांना त्यांच्या वनवासात अक्षय पात्र दिले होते. अक्षय पात्र कधीच रिकामे नसते, ते नेहमी अन्नाने भरलेले असते, ज्यातून पांडवांना अन्न मिळत असे. अशी अक्षय संपन्नता आपल्याही आयुष्यात यावी आणि आपल्याला अपेक्षित असलेला आनंद अक्षयपणे टिकून राहावा यासाठी अक्षय तृतीया लक्ष्मीपूजा करून साजरी केली जाते. जर तुम्हाला आजची अक्षय तृतीयानिमित्तची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.